Welcome everybody to day two of money manifestation challenge. मी आशा करते की तुम्ही डे वन आणि हिलिंग एनर्जीचे टास्क अगदी मनापासून केले आहे. प्रत्येक टास्क मनापासून करणं गरजेचं आहे. जर तुम्ही मेकॅनिकली कराल, हाफ हार्टली करत असाल तर एनर्जीज हाय होत नाही, युनिव्हर्सशी कनेक्शन क्रिएट होत नाहीत. ओके, चला बघूयात आजचे टास्क काय आहे. डे टू, मनातील पैशासंबंधी जुना आणि नकारात्मक पॅटर्न मोडा. Break the old pattern. प्रत्येकाच्या मनात पैशाबद्दल काहीतरी जुना नकारात्मक विचार असतोच. तो विचार एका पेपरवर लिहून काढा. उदाहरणार्थ, माझ्याकडे पैसा नेहमीच कमी असतो, पैसा टिकत नाही, पैसे नेहमीच कमी पडतात, हे लिहून काढा आणि मग तो पेपर फाडा आणि मनाशी म्हणा, मी पैशाशी असलेले जुने नकारात्मक नाते तोडले आहे, फाडले आहे आणि आता नवीन न सकारात्मक नाते बनवत आहे. आणि मग सकारात्मकतेने उत्तर द्या आणि ते परत एका पेपरवर लिहून काढा. पैसे माझ्याकडे सहज आणि नियमितपणे येतातच. माझ्या कामाचा पुरेपूर मोबदला मला मिळतच आहे. माझे पैशाशी जुळलेले नवीन नात्यामुळे माझा पैशाबद्दलचा विश्वास वाढला आहे. सो लगेच आता कमेंट करा, I always attracting money, or just type money money money. All the best everyone and see you tomorrow with new task. Thank you.